बातमी Pune Porsche अपघात प्रकरणी. Pune Porsche अपघात प्रकरणी वेदांतची चौकशी होणार आहे. बाल हक्क न्याय मंडळानं त्यासाठी परवानगी दिली आहे. Pune पोलिसांना 2 तास चौकशी करण्याची परवानगी दिली गेली आहे. त्यामुळे वेदांतची चौकशी होणार आहे. Pune पोलिसांना 2 तास चौकशी करण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे आता या Pune Porsche अपघात प्रकरणी वेदांतची चौकशी होणार आहे. आता या चौकशीतून काय समोर येते हे बघावं लागेल. दरम्यान बाल हक्क न्याय मंडळानं ही परवानगी दिली आहे. त्यामुळे आता वेदांतची चौकशी होणार आहे. आधीच वेदांतच्या सर्व कुटुंबियांची, वडील, आजोबा यांची चौकशी झालेली आहे आणि आता वेदांतची सुद्धा चौकशी होणार आहे. बाल हक्क न्याय मंडळानं परवानगी दिली आहे. त्यामुळे वेदांतची 2 तास Pune पोलीस चौकशी करतील आणि या चौकशीतून आता काय नेमकं बाहेर येते हे बघावं लागेल. मात्र याआधीच वेदांतच्या संपूर्ण कुटुंबाची चौकशी झालेली आहे. आता वेदांतची सुद्धा चौकशी होणार आहे. वेदांत हा अल्पवयीन असल्यामुळे बाल हक्क न्याय मंडळानं यासाठी आता परवानगी दिली आहे. त्यामुळे वेदांतची चौकशी होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेत. रोहन.
जगदीश, अगदी बरोबर आहे. खरं तर वेदांत अगरवाल जो की अल्पवयीन मुलगा आहे, ज्यांची Porsche car चालवलेली होती आणि गेल्या 2 आठवड्यांपासून जो आहे तो संपूर्ण राज्यभरात हा विषय लागू झालेला आहे. परंतु या प्रकरणात त्या अल्पवयीन मुलाची कोणत्याही प्रकारची चौकशी जी आहे ती आतापर्यंत झालेली नव्हती. बाल हक्क न्यायमंडळाकडे पोलिसांनी जी आहे ती याबाबतची परवानगी मागितलेली होती आणि ती परवानगी काल सायंकाळी उशिरा Pune पोलिसांना मिळालेली आहे आणि आज साधारणतः 11:30च्या सुमारास जे आहे ते Pune पोलीस वेदांत अगरवालची चौकशी करणार आहेत. आणि बाल हक्क न्यायमंडळाच्या आदेशानुसार त्याचा पालक कोणतरी वेदांत सोबत असणं गरजेचं असतं, कारण का सध्या वेदांत अगरवाल जो अल्पवयीन तरुण आहे, अल्पवयीन मुलगा आहे, तो सध्या बाल सुधारगृहामध्ये आहे आणि या बाल सुधारगृहामध्ये असताना त्याची अशा प्रकारची चौकशी जी आहे ती Pune पोलीस करणार आहेत. साधारणतः 2 तासाची वेळ Pune पोलिसांना या सगळ्या चौकशीसाठी मिळालेली आहे आणि यासाठी वेदांतची आई असणारी शिवानी अगरवाल देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. कारण का शिवानी अगरवालला Pune पोलिसांनी जे आहे ते आज सकाळी ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि या सगळ्या चौकशी दरम्यान ती सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्यामुळे Pune पोलिसांना या सगळ्या चौकशीमधून नेमकं काय हाती लागणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जगदीश.
रोहन, तू या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.